हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी बाजारात गेले होते, तिथे मला कैऱ्या दिसला म्हणून कैऱ्या मी घरी घेऊन आले. म्हटलं चला आज आपण जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी झटपट 2 मिनिटात तयार होणारे लोणचं बनवूया. हे तर इन्स्टंट लोणचं सगळेच बनवतात, पण माझी बनवण्याची ही पद्धत तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. तुमची पण हीच पद्धत आहे का? कमेंट करून नक्की कळवा. तर चला बघूया झटपट लोणचे. इथे एका बाउलमध्ये 2 कैऱ्यांचे असे छोटे तुकडे कट करून घेतले आहे. यामध्ये 1 चमचा मीठ घालू आणि अर्धा चमचा साखर. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करू. आता यामध्ये अर्ध्या चमच्याला थोडे कमी चाट मसाला घालू. चाट मसाल्याने लोणच्याला चव छान येते. 1 चमचा बेडगी लाल तिखट किंवा काश्मीरी लाल तिखट, हळद अर्धा चमचा. बेडगी आणि काश्मीरी लाल तिखट हे तिखटाला कमी असते, याने लोणच्याला कलर छान येतो. तुम्हाला तिखट आवडत असेल तर लाल तिखट वापरू शकता. कैरीला व्यवस्थित मिक्स करू. कैरी छान मिक्स झाली. आता यावर तडका देऊ. तडक्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घेतले. यामध्ये मोहरी तडतडून घ्यायची आहे. मोहरी इथे मी 1 चमचा घेतली आहे. अर्धा चमचा जिरे घालू. हिंग अर्धा छोटा चमचा. आता हा तडका लोणच्यावर ओतू. मस्त सुगंध पसरला आहे. व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. आणि हे बघा, जेवणामध्ये तोंडी लावायला तयार आहे झटपट लोणचे. हे लोणचं एक दिवस आराममध्ये टिकते. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय.